नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण दाटसर व मऊ असा आमरस मिक्सरचा वापर न करता कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बऱ्याचदा गावाकडे लाईट जाते, अशा वेळेस लाईट नसताना किंवा मिक्सरचा वापर न करता दाटसर व मऊ आमरस कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही प्रकारचे आंबे घेऊ शकता, म्हणजे हापूस आंबा किंवा केशर आंबा, कुठलाही आंबा घेऊ शकता. तर इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. आंबे घेताना ते व्यवस्थित पिकलेले असावेत आणि ते आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी दहा ते पंधरा मिनटं थंड पाण्यामध्ये हे आंबे भिजत ठेवले होते. आता हे आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे याला वर धूळ वगैरे लागलेली असेल तर ते निघून जाते. बऱ्याचदा आंब्याचा जो देठ आहे त्याच्या आतमध्ये चीक असतो, तर तो चांगला नसतो, त्याच्यामुळे हा जो देठ आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपण सुरीने हा देठ जो आहे तो कट करून घेऊ. तर बऱ्याच लोकांना आंबे मऊ करून रस बनवतात, तर आंबे मऊ न करता, मिक्सरचा वापर न करता हे आंबे झटपट आणि सोप्या पद्धतीने याचा आमरस कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सुरीने सर्व आंबे जे आहेत ते असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तसं केल्याने काय होतं, जर आंबा आत खराब असेल किंवा डागलेला असेल तर आपल्याला कट केल्यामुळे तो आधीच लक्षात येतो, आणि जर आंबे मऊ करून आपण रस बनवला तर त्याच्यामध्ये आंबा खराब आंबा जो आहे तो मिक्स होऊ शकतो आणि सर्व रस जो आहे त्याची टेस्ट बिघडू शकते किंवा खंबा खराब आंबा त्याच्यामध्ये मिक्स होऊ शकतो. त्याच्यामुळे सुरीने अशा प्रकारे आपल्याला सर्व आंबे जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि नंतर याचा गर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व जे आंबे आहेत ना त्याचा गर काढून घेतलेला आहे, म्हणजे कट करून याच्या ज्या फोडी आहेत त्याचा आपल्याला गर काढायचा आहे. तर सर्व आंब्यांची मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सर्व आंब्यांच्या फोडी ज्या आहेत त्याचा गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी एक तर तुम्ही सुरीचा वापर करा किंवा तुम्ही चमच्याने काढलं तरी हे चालेल. तर इथे मी एक चमचा घेतलेला आहे आणि आपल्याला हा हा ambyacha ras मिक्सरचा वापर न करता बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे एखादं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर चाळणी फिक्स बसेल, ज्याने आपण पुरण काढतो अशी चाळणी घ्यायची आहे. तुम्ही भाजीपात्र वापरलं तरीही चालेल. तर इथे मी स्टीमरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यावर ही चाळणी व्यवस्थित बसते. तर एखाद्या चमच्याने घ्याय आपल्याला याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा. जर तुम्हाला सुरीने काढायला जमत असेल तर तुम्ही सुरीने काढलं तरीही चालेल. तर पहा, चमच्याने असेल आपल्याला सर्व गर जो आहे तो व्यवस्थित खरडून काढून घ्यायचा आहे, म्हणजे सालीला अजिबात गर राहत नाही आणि सर्व आंब्याचा गर जो आहे तो व्यवस्थित निघतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सालींचा गर काढून घेतलेला आहे. तर आपल्याला अशा प्रकारे सालीचा गर काढायचा आहे आणि हा आपल्याला या चाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो आमरस आहे तो खाली एकदम मऊ असा पडतो आणि याच्यामध्ये कधीकधी आंब्याला दशा असतात किंवा धागे असतात ते रसामध्ये मिक्स होत नाही, ते चाळणीमध्ये वरच राहतात आणि एकदम मऊ असा आमरस आपला खाली काढला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला एखादं मॅशर घ्यायचं आहे आणि त्याने दाब देऊन अशा पद्धतीने हे जो गर आहे आंब्याचा आपण काढून घेतला आहे तो दाब देऊन या गाळणीमधून गाळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही एखादी फ्लॅट पळी किंवा ग्लासचा वापर केला तरी हे चालेल. तर हे पहा, मॅशरने मी सर्व गर जो आहे तो द व्यवस्थित दाब देऊन गाळलेला आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर एखादी पळी घ्या आणि त्याने गाळलं तरीही चालेल. तर मी तुम्हाला दाखवते पळीने कसं करायचं. तर हे पहा, इथे माझ्याकडं अशी फ्लॅट किंवा चपट्या आकाराची पळी आहे, त्याने असा दाब देऊन आपल्याला हा गर जो आहे तो असं चाळणीवर घासायचा, म्हणजे सर्व गर जो आहे तो व्यवस्थित खाली गाळला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचे. तर पहा, याच्यामध्ये ज्या आंब्याच्या दशा आहेत त्या वरच राहत आहेत आणि मऊ जो आमरस आहे तो एकदम खाली गाळला जात आहे. तर कोय जी आहे ती आपल्याला अशा प्रकारे चाळणीवर घासून व्यवस्थित याच्यामधला देखील सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कोयला देखील अजिबात गर शिल्लक राहत नाही. तर सर्व ज्या फोडी आहेत त्याचा मी गर काढून अशाच पद्धतीने मॅशर आणि पळीचा वापर करून गाळणीमधून गाळून घेतला आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही ग्लास किंवा पळी कुठल्याही याचा वापर करून हे गाळणीमधून गाळून घ्या. तसं केल्याने काय होतं, एकदम मऊ असा आमरस चाळणीमध्ये खाली गाळला जातो. तर याच्यासाठी आपल्याला मिक्सर लागत नाही किंवा लाईट नसेल तर तुम्ही ही पद्धत वापरून एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मऊ आणि दाटसर असा आमरस बनवू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी सर्व जे आंब्याच्या फोडी आणि कोया आहेत त्याचा गर काढून घेतला. तर पहा, एकदम मऊ आणि दाटसर असा गर आपला काढून झालेला आहे. चाळणीला जो खाली गर लागलेला आहे तो सर्व पळीच्या साहाय्याने मी काढून घेतला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि साखर घालायची. पहा, एकसारखा दाटसर मऊ आपला रस जो आहे तो बनून तयार आहे. याच्यामध्ये कसल्याच गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. तर अशा पद्धतीने आपण चाळणीचा वापर करून ambyacha ras गाळून घेऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला मिक्सरची अजिबात गरज लागत नाही. तर आता जे राहिलेले साली आणि कोया आहेत त्याला थोडासा गर राहिलेला आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्ये थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी घालून याला थोडंसं चोळून याचा सर्व गर राहिलेला काढून घेऊ. तर हाताने चोळायचे. जर तुम्हाला नसेल काढायचं किंवा पाणी घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तर तरीही चालेल. याच्यामध्ये चमच्याने खरडल्यानंतर बऱ्यापैकी सर्व गर जो आहे तो निघला जातो, पण थोडाफार कोयला राहिलेला असेल किंवा सालींना राहिला असेल तर तो पाण्यामध्ये अशा प्रकारे चोळून घेतल्यानंतर राहिलेला सर्व गर जो आहे तो.
निघून येतो. जर तुम्हाला ही स्टेप स्किप करायची असेल तर केली तरीही चालेल. फक्त आपल्याला सुरीने किंवा चमच्याने सर्व जो गर आहे सालीचा आणि कोयचा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडं पाणी टाकून हे पिळून घेतले. पहा, थोडासा गर याच्यामध्ये निघलेला आहे. तर हा आपण आपण जो आमरस केला आहे त्याच्यामध्ये मिक्स करू आणि याला व्यवस्थित हलवून घेऊ. तर आता आपल्याला या रसामध्ये दोन चिमट चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्याने आमरस चवीला आणखी टेस्टी होतो. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन तीन चमचे छोटे चमचे पोहे खाण्याचे साखर घालायची आहे. तर साखर घातल्याने जर एखादा आंबा थोडासा आंबट असेल तर तो देखील आपल्याला आमरस सगळा गोड लागेल. तर यासाठी आपण हे साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये साखर आवडत नसेल तर कमी प्रमाणामध्ये घातली तरीही चालेल. तर आता साखर आपण याच्यामध्ये थोडीशी विरघळून घेऊ आणि रस फ्रीजमध्ये थंड करून घेऊ आणि मग सर्व करू. तर पहा, साखर मी याच्यामध्ये एक दोन मिनटं व्यवस्थित हलवून अशी मिक्स करून घेतलेली आहे. जर तुम्हाला आमरसामध्ये दूध आवडत असेल तर तुम्ही एक छोटी वाटी थंड दूध घातलं तरी चालेल. तर इथे मी प्युअर असा आमरस बनवलेला आहे, याच्यामध्ये दूध ॲड केलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातलं तरीही चालेल. तर पहा, गाळणीचा वापर करून अगदी झटपट मिक्सरशिवाय आणि लाईटशिवाय मस्त दाटसर व मऊ असा आपला आमरस बनवून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा आमरस नक्की करून पहा. चवीला देखील अगदी मस्त होतो आणि करायला देखील फार सोपं आहे. तर याच्यामध्ये कसल्याच दशा व गाठी गाळणीमध्ये गाळून घेतल्यामुळे राहत नाहीत. या पद्धतीने ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.